शेतकरी मित्रांनो, हिवाळी mirchi lagwad म्हणजेच या थंडीच्या महिन्यामध्ये मिरची पिकाची तुम्हाला लागवड करायची आहे, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या थंडीच्या महिन्यात म्हणजे तर जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये मिरची पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं कसं, कारण भरपूर शेतकरी म्हणता या थंडीच्या महिन्यात डेंजर कोकड्या बोकड्या रोग मिरची पिकावर येतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळी mirchi lagwad, थंडीच्या महिन्यात mirchi lagwad करायची आहे, मिरचीच्या व्हरायट्या, mirchi lagwad करायच्या आधी खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर खत व्यवस्थापन, मिरची पिकाची लागवड बेड मल्चिंग कशा पद्धतीने करावी, मिरचीची रोपं निवडताना कशा पद्धतीने निवडावी, मिरची पिकाला पहिली महत्त्वाची आळवणी, दुसरी आळवणी, तिसरी आळवणी, मिरची पिकाला फुटवा फुलकळी लागण्यासाठी नेमकी कोणत्या प्रकारे खतांचं शेड्यूल नियोजन करणं गरजेचं आहे, ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये भाग पहिला ही बनवतोय. येणाऱ्या दोन दिवसामध्ये भाग दुसरा तुम्हाला बघायला नक्की मिळणार. त्यामुळं ह्या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करा आणि कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा निर्णय नक्कीच घ्या. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. या थंडीच्या महिन्यामध्ये मिरची पिकाचं नियोजन करत असताना सुरुवातीला लक्षात घ्या, आपल्याला आपली शेत जमीन आहे तर ही पहिल्यांदा नांगरून घ्यायची. नांगरून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये कुजलेलं शेणखत, मी म्हणतो चार ट्रॉली शेणखत टाका, नसेल तर पुढं एक पर्याय सांगतोय. आता चार ट्रॉली शेणखत टाका, दाट रोटर तुमच्या जमिनीला, शेतजमिनीला मारून घ्यायचा, दाट रोटर मारून घ्या, कुठेही गरा राहता कामा नये, ढेकळं कामा राहता कामा नये. त्याच्यानंतर मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला बेडवर करायची. बेडवर करते वेळी साडेचार फुटावर दोन बेडमधील अंतर पाहिजे अशा पद्धतीने नियोजन करा. ह्या बेडमध्ये खाचा तयार करा. मी मगाशी सांगितलं, जर शेणखत उपलब्ध होत नसेल तर एक ट्रॉली का होईना शेणखताना या खाचांमध्ये भरून द्या. यामध्ये आपल्याला रासायनिक बेसल डोस जो मिरची लागवडीच्या आधी करायचा तर तो हा करतेवेळी आपल्याला काय करायचं आहे, अठरा सेहेचाळीस म्हणजे डी ए पी, यामध्ये जैविक ऑर्गॅनिक जे खत आहे तर हे घ्यायचं, निंबोळीचा वापर करायचा आहे. जिथं तुम्ही एक बॅग करणार आहात तिथं दोन बॅग निंबोळी वापरा. यामध्ये पोटॅश घ्यायला विसरू नका, यामध्ये सल्फर घ्यायला विसरू नका, यामध्ये मायक्रोरायझा घ्यायला विसरू नका, कारण आता मार्केटमध्ये रासायनिक बरोबर जैविक मायक्रोरायझा हा देखील बघायला मिळतो, हा घ्या यामध्ये. आणि विशेष म्हणजे डी ए पी तुम्ही तर घेत असाल, प्लस यामध्ये बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस घ्या किंवा चौदा पस्तीस चौदा घ्या, हे खत घ्या, हा बेसल डोस भरा.
त्याच्यानंतर बेड पूर्णपणे गाडून घ्यायचा. आता येतो मल्चिंग पेपर. मल्चिंग पेपर वापरतेवेळी वीस मायक्रॉनचा मल्चिंग कुठेही मिळतो, हाताच्या साहाय्याने गाडा किंवा तुम्ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने गाडा. पण मल्चिंग पेपरला होल सहित मल्चिंग, विदाऊट होल हा देखील मल्चिंग होतो. जास्त करून होल सहित मल्चिंग घ्या. सरळ पद्धतीमध्ये मिरचीची लागवड करा तरच तुम्ही फायदेशीर ठरणार आहात. मिनिमम दीड फुटावर होल असणारा मल्चिंग पेपर आणा आणि दीड फुटावर मिरचीची लागवड करा. पण आता मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला जो मल्चिंग पेपर आपण आथरला त्याच्या आधी ड्रीप ड्रीप मिनिमम मार्केटमध्ये तुम्हाला हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये आणि पंचवीसशे रुपयापर्यंत बंडल ब्रँडेड घेत असाल जैनचा तर हा थोडासा महाग जातो, नऊ हजार रुपयाला बंडल मिळतो. जो उपलब्ध होईल हे हे घ्या. अठरा सोळा एम एमची नळी किंवा वीस एम एमची नळी ही घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं येतं मिरचीची लागवड करते वेळी मिरचीच्या व्हरायट्या, बियाण्याची, रोपांची निवड. आता ही करते वेळी आपल्याला तळायची मिरची, लांब मिरची, छोटी मिरची, A K forty seven, pride एकशे एकावन्न ही घेऊ शकता, ब्लॅक नाईन्टी नाईन घेऊ शकता, तलवार घेऊ शकता, ज्वेलरी घेऊ शकता, एकशे एकवीस, सेवन एट सिक्स, अंकुर नऊशे तीस, तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्या असतील ह्या घेऊ शकता. मिरच्या घेतेवेळी मिरच्यांची रोपं याची निवड खूप महत्त्वाची आहे. ही करतेवेळी आपल्याला काय करायचं आहे की एकवीस ते पंचवीस आणि तीस, कमीत कमी तीस या दिवसांची रोपं असणं गरजेचं आहे. ही आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणल्यानंतर आपल्याला उन्हात ठेवायचं अर्धा दिवस, अर्धा दिवस सावलीत. यामध्ये काय करायचं आपल्याला एक्झॉडोस पशुराचं हे घ्यायचं, यामध्ये नीम ऑइल हे दोन घटक घेऊन याची फवारणी करा आदल्या दिवशी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लागवड करा. आता लागवड मिरची पिकाची झाली आहे, पण मिरची पिकाला येते पहिली, दुसरी, तिसरी आळवणी. ही करते वेळी मिरची लागवड करून झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला ह्युमिक बावीस टीन साध्यातलं साधं दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये बावीस टीन आपल्याला घ्यायचं आहे, पाचशे मिली, तर ह्युमिक घ्यायचं आपल्याला पाचशे मिली, याप्रमाणे घ्या आणि ह्या आळवणी करा. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची मिरची पिकाला आळवणी करते वेळी काय करायचं आहे, चौदा अठ्ठेचाळीस कॉम्पोजच घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन असणारं कोणतंही खत जैविक तुम्ही घेऊ शकता. उदाहरण द्यायचं झालं तर ते ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सेवा हे घेऊ शकता. दोनशे लिटरच्या पाण्याला हे घ्या आणि याची आळवणी करा. आता तिसरी महत्त्वाची मिरची पिकाला आळवणी करते वेळी आपल्याला व्हॅल्यूम फ्लेक्सी प्लस यामध्ये पशुराचं शक्तिमान येतं ॲमिनो हे घ्यायचं आहे, हे एकत्र करा आणि याची फवारणी करा. आता पशुराचं ॲमिनो तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर बायोस्पार्क घ्या, हे घ्या एकरी एक लिटर आणि व्हॅल्यूम फ्लेक्सी घ्या आणि याची आळवणी आपल्या मिरची पिकाला तिसरी करा. ही बरोबर नवव्या दिवशी, म्हणजे पहिली तिसऱ्या दिवशी आळवणी, दुसरी आळवणी सहाव्या दिवशी, तिसरी आळवणी नवव्या दिवशी. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मिरची पिकाला दहा दिवसाच्या आतच एक महत्त्वाची फवारणी करायची. आता ही फवारणी करते वेळी कसं करायचं तर लक्षात घ्या, आपल्याला प्रोपेक्ट सुपरचा एक हात काढायचा आहे, कारण पुढे जाऊन मिरचीला फुलकळी लागेल आणि फुलकळी अवस्थेमध्ये प्रोपेक्ट सुपर चालत नाही. त्यामुळे दहा दिवसाच्या गॅपमध्ये प्रोपेक्ट सुपरची फवारणी करा. लिटरला अर्धा मिली किंवा एका पंपाला दहा मिली जरी तुम्ही प्रोपेक्ट सुपर घेत असाल तर याची फवारणी करा. त्याच्यानंतर मिरची पिकाचा पुढचा महत्त्वाचा टप्पा येतो तर तो म्हणजे मिरची पिकाची जी फुलकळी असेल किंवा फुटवा असेल हा जास्त प्रमाणे लागला पाहिजे. त्यासाठी कोरोमंडलच्या दोन ज्या दोन ग्रेड आता ग्रेड वन ग्रेड सेकंड हे आणून ठेवा. प्लस यामध्ये बारा बत्ती यामध्ये बारा एकसष्ट किंवा तुम्ही तेरा चाळीस तेरा दोन्हीपैकी एक बॅग आणा. चार चार दिवसाच्या अंतराने आलटून पालटून ही खतं आपल्याला द्यायची. आज खत देत आहे, चौथ्या दिवशी दुसरं खत द्या. प्लस महिन्यातून एकदा मिरची पिकाला काय करायचं आपल्याला ह्युमिक बावीस टेन हे पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे. याचे फायदे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाला जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो यावर कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तर लक्षात घ्या, नीम ऑइल रोगार, नीम ऑइल कराटे प्रत्येक आठ आठ दिवसातून आपल्या मिरची पिकाला तुम्ही जर फवारणी करत असाल कोणत्याही पद्धतीचा तुमच्या मिरची पिकावर आक्सा डेंजर कोकड्या बोकड्या येत नाही. प्लस तुम्ही पाण्याचं नियोजन मॅनेजमेंट योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. मिनिमम तुम्ही तीन तीन चार चार दिवसांनी मिरची पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये मिनिमम पंधरा मिनटं ते अर्धा तास पाणी देणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला मिरची पिकातून फायदा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी म्हटले की आम्हाला मिरची पिकाला पुढीलही नियोजन सांगा, पण मी का सांगत नाही तर येणाऱ्या काळात भाग पार्ट दुसरा म्हणजे भाग दुसरा हिवाळी मिरची लागवड याचा तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.